नमस्कार shetkari बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. shetkari बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझ्या स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. याची लागवड 22 मे 2024ला केलेली आहे. आज 31 ऑगस्ट 2024, जवळपास आपल्या हळद प्लॉटला 95 दिवस पूर्ण झाले आहेत. shetkari बंधूंनो, आज जो आपण व्हिडिओमध्ये चर्चेचा विषय घेतलेला आहे त्यामध्ये म्हणलं तर जे आता 2 तारखेला 2 सप्टेंबरला जे अमावस्या येणार आहे त्यावर आपल्याला जे नियोजन करायचं आहे त्याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. shetkari बंधूंनो, सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय लख अशी उष्णता, सूर्यप्रकाश आहे. बऱ्याच भागामध्ये खूप मोठा मोठा पाऊस होत आहे आणि त्यामुळं हळद पिकावर जे आपण सध्या प्लॉट व्हिजिटमध्ये जे आपल्याला सर्वसामान्य जास्त रोग आढळले त्यामध्ये करपा, कंदमाशी, कंदकूज आणि मुळ्या खराब होणं असे 2-3 प्रॉब्लेम चालू आहेत. तर त्या परिस्थितीच्या अनुषंगाने आपण आता जे उपाययोजना करायची त्याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. shetkari बंधूंनो, हळद पीक असो किंवा कापूस पीक असो, कुठले असो, आपल्याला खरीप हंगामामध्ये जांभळी अमावस्या आणि पोळ्याची अमावस्या अशा दोन अमावस्यावर विशेष लक्ष ठेवणं गरजेचं आहे. shetkari बंधूंनो, आतापर्यंत आपण या प्लॉटला दर 15 दिवसाला एक हलक्याच औषधाची का होईना कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी घेतली, ज्यामध्ये आपण ब्ल्यू कॉपर, M45 असे बुरशीनाशक वापरले होते आणि त्याच्यासोबत आपण दर फवारणीला सिलिकॉन, जे कॉन्कर कंपनीचं CSP नावाचं सिलिकॉन आहे, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं सिलिकॉन. सिलिकॉनमुळे आपल्या या प्लॉटवर आपल्याला कुठे आतापर्यंत रोग पाहायला भेटला नाही, कारण पिकाची इम्युनिटी पॉवर, रेजिस्टन्स पॉवर टिकून राहिला. सिलिकॉन हे जे आहे ते बाजारामध्ये बरेच आपल्याला सिलिकॉनमध्ये फसवतात, पण हे सिलिकॉन चांगल्या आहे, उत्कृष्ट दर्जाचं आहे. आपल्याला कोण्या दुसऱ्या आणखी कंपनीचं मिळालं तर घ्या. याच्यामध्ये सिलिकॉन 60% आणि अमिनो ॲसिडसुद्धा याच्यामध्ये चिलेशन केलेलं आहे, त्यामुळे याचे रिझल्ट छान येतात. तर shetkari बंधूंनो, आता ज्या आपण हळद प्लॉटवर जास्त करपा नाही त्या शेतकऱ्यांना आताही तुम्ही भारी भारी बुरशीनाशक वापरू नका, एवढी काळजी घ्या. होईल तेवढं ज्याची हळद लहान आहे त्यांनी स्पर्शजन्य बुरशीनाशकावर लक्ष द्या. अँटीबायोटिक औषधाचा वापर कमी करा. जसं आपण मार्केटमध्ये खूप अँटीबायोटिक मिळतात, शेतकरी लगेच अँटीबायोटिक घेतो निघून जातो. आजपासूनच तुम्ही अँटीबायोटिक वापरलं तर भविष्यामध्ये तुम्हाला करपा कंट्रोल करणं खूप अवघड जाईल. आतापर्यंत आपण या प्लॉटवर एका अँटीबायोटिक वापरलेलं नाही आणि तुम्ही वापरू नका होईल तेवढं, कारण करपा एक औषध, करपा एक असा रोग आहे, तुम्ही कितीही भारीचे बुरशीनाशक जर वापरले आणि खालचे वरचे जर पानं म्हणजे जिथे जिथे करपा आलेला आहे किंवा नाही आलेला आहे, असे संपूर्ण पानं जोपर्यंत तुमचे भिजत नाहीत तोपर्यंत तुम्हाला करपा कसाहीच कंट्रोल होत नाही. कारण करपा म्हणजे जसे आपल्या त्वचा भाजल्याच्या नंतर जखम कमी होत नाही तसं त्या पान तिथं भाजून जाते आणि त्याचे कंट्रोल होत नाही. एक जरी स्पॉट तुमचा करप्याचा त्या हळदीवर राहिला तर त्या स्पॉटमधून असे बबल्स फुटत असतात फुग्यासारखे आणि ते एकूण उडून हवेच्याद्वारे किंवा या पानाचा त्या पानावर प्रसार होऊन तो करपा वाढत असतो. त्यासाठी तुम्ही खालपासून वरपर्यंत पानं कसे भिजतील, प्रत्येक पान कसं प्रोटेक्शनमध्ये घेता येईल याचा विचार करा. shetkari बंधूंनो, ज्या शेतकऱ्याची हळद लहान आहे त्यांनी होईल थोडा आताही सिलिकॉन, M45 blue कॉपरचा वापर करा. पण आपली थोडीशी हळद आता वाढलेली आहे, त्यासाठी आपण यामध्ये मृगधारा कंपनीचं जे ॲग्रिसर्च मेलकॉन सुपर नावाचं बुरशीनाशक घेणार आहे. हे आंतरप्रवाही हेक्साकोनाझोल आहे. याच्यामध्ये सोबतच फॉस्फोनिक ॲसिड वापरलं आहे. फॉस्फोनिक ॲसिड बुरशीजन्य रोगासाठी खूप चांगलं असते, सडीसाठी पण चांगलं असते, करप्यासाठी चांगलं असते. आणि हेक्साकोनाझोल असं दुहेरी याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे. खूप अतिशय क्वालिटी आहे. कमी पैशामध्ये जवळपास तुम्हाला मार्केटमध्ये 400 रुपयामध्ये जवळपास याचे 25 पंप जरी तुम्ही केले तरी खूप असे याचे चांगले रिझल्ट येतात. सोबत शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये CSP नावाचं एक बुरशीनाशक घेणार, आपलं सॉरी सिलिकॉन घेणार आहोत, कारण आपल्याला सिलिकॉन खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सोबतच एक कीटकनाशक ज्यामध्ये आपण क्लोरो 50% आणि सायपरमेथ्रिन 5% असं 50++ असे दोन कॉम्बिनेशन आहेत. हे जे नियोजन आहे आपलं ते कंदमाशीसाठी आहे, कारण या अमावस्येला भरपूर आपल्याला कंदमाशीचा प्रॉब्लेम पाहायला भेटेल. आज कंदमाशी या अमावस्येच्या वेळेस अंडी घालते आणि आपल्याला पौर्णिमेला म्हणजे 15 दिवसानंतर कंद नासलेले दिसतात. शेतकरी जेव्हा कंद नासले त्यावेळेस नियोजन करते. शेतकरी मित्रांनो, दर पौर्णिमेला आणि दर अमावस्येला जर तुम्ही कंदमाशी आणि करप्यासाठी फवारणी केली तर तुमचा प्लॉट शेवटपर्यंत सेफ झोनमध्ये राहील, म्हणजे पाण्या करपा येणार नाही आणि कंदमाशी येणार नाही. तर त्यासाठी आपण प्रति लिटर 1 ml याचा वापर करू शकता. शेतकरी बंधूंनो, ज्या ज्या शेतकऱ्याची हळद अशी उंच वाढलेली आहे, आता हे बघा शेतकरी मित्रांनो, या प्लॉटचे बघू शकता आता तुम्हाला हे जे फुटवे आहेत, हे बघा, हे फुटवे आहेत ते आता खूप मोठे मोठे फुटवे झालेले आहेत असे. तर आता हे जे आहे याची जर थोडीशी तुम्ही वाढ थांबून जर फुटवा वाढण्यासाठी जर वेळ दिला तर चांगलं होईल. कारण आता जर हे मेन मात्रकंद जर सारखा वाढत राहिला तर फुटव्याला वाढ होणार नाही, सूर्यप्रकाश मिळणार नाही. त्यासाठी जर तुम्ही असे जर वाढलेला प्लॉट असेल तर त्याच्यामध्ये सुमिटोमो कंपनीचं लस नावाचं प्रोडक्ट जर वापरलं, यामध्ये पॅकला बुटाजोल 40% आहे. हे ताबोली विद्युत नावानं सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हे आपण याच्यामध्ये लस नावाचं प्रोडक्ट वापरणार आहोत, जेणेकरून मात्रकंदाची थोडी वाढ थांबेल आणि फुटव्याला डेव्हलप होण्यासाठी वेळ मिळेल. याच्यामुळं आपल्या झाडामध्ये भरपूर न्यूट्रिशन साठवण्याचं काम, कलर येणं असे भरपूर काम होत असतात. पण शेतकरी बंधूंनो, आता एखाद्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर खूप मोठ्या प्रमाणात करपा आहे किंवा त्याला आतापर्यंत नियोजन त्याचं करप्याचं करता आलं नाही, तर त्या शेतकऱ्यांना काय करायला पाहिजे? तर त्या शेतकऱ्यांनी असं एक हे बघा, हे ट्रायसायक्लाझोल हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचा आंतरप्रवाही असं बुरशीनाशक आहे. ट्रिस नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हे जरी तुम्ही प्रति लिटर 1 ते 1.5 ग्रामनं जर वापरलं तर याचे रिझल्ट तुम्हाला छान मिळतात. पण अति जर करपा असेल तर तुम्ही एक स्पर्शजन्य आणि एक आंतरप्रवाही कॉम्बिनेशन असलेलं जर बुरशीनाशक वापरलं तर त्याचे तुम्हाला रिझल्ट छान भेटतील. आता हे नोवा कंपनीचं आझोमॅन नावाचं बुरशीनाशक आहे. याच्यामध्ये आजोक्सिस्ट्रोबिन आणि मँकोझोब असं दुहेरी नियोजन आपल्याला याच्यातून पाहायला मिळते. तुमच्या मार्केटमध्ये जे पण मिड रेंज, जास्त हाय क्वालिटी नसलेलं म्हणजे असं बुरशीनाशक घ्या. बुरशीनाशकचा एक लक्षात घ्या shetkari म्हणून, तुम्ही किती बुरशीनाशक भारीचं वापरण्या याला काय अर्थ नाही. तुम्ही संपूर्ण झाडं भिजतील कशी याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आता shetkari मित्रांनो, अतिशय एक उच्च दर्जाची एक टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये मिनोरा नावाचं एक प्रोडक्ट आहे. आता जर तुम्हाला जर वारंवार फवारणी होतच नसेल, काही शेतकऱ्याला टेक्निकली अडचण असतात आणि वारंवार फवारणी करणं शक्य नाही किंवा त्याच्याकडे तसं पॉवर मॅन्युअल पॉवर नाही, तर त्यांनी याच्यामध्ये जर प्रति लिटर 4 ml Minora जर वापरलं बुरशीनाशकासोबत, एक चांगलं कंपनीचं सिलिकॉन, एक असं बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि मिनोरा असे 4 औषधं जर एकत्र केले तर तुम्हाला सांगतो मिनोराचं जे काम आहे ते आता हे पान जे आहे याला चांगल्या प्रकारे असं लॅमिनेशन केल्यासारखं एक लॅमिनेशन केलं जाते. म्हणजे नवीन करप्याचे बीजांड आहे ते पानामध्ये रुजू देत नाही आणि या औषधाचं जे आहे ते उन्हानं बाष्पीभवन किंवा धुवून जाणं पाण्यानं असे दोन्ही प्रकार घडू देत नाही. म्हणजे तुम्हाला लॉंग ड्युरेशन छान असे रिझल्ट मिळतात. आपण मिनोराचा हळदीमध्ये जवळपास 3-4 वर्षापासून वापर करतो. अतिशय क्वालिटी बाद 100% रिझल्ट असलेलं प्रोडक्ट आहे. खूप ज्या शेतकऱ्याला मिळालं त्यांनी वापरण्याचा प्रयत्न करा. shetkari बंधूंनो, एक लक्षात घ्या, नियोजन हळद पिकामध्ये करते वेळेस जेवढं तुम्ही प्रिव्हेंटिव्ह नियोजन करशाल किंवा रोग येणार नाही याच्यावर जेवढा भर देशाल तेवढा तुमचा फायदा राहील. एकदा प्लॉटमध्ये रोग घुसला त्याच्यावर 100% कंट्रोल करणं थोडं डोकंदुखी होती. त्यासाठी सर्व shetkari बंधूंनो, या अमावस्येचं वेळ साधून सर्वांनी आपल्या प्लॉटवर करपा, कंदमाशी आणि कंदकुज, आता बऱ्याच प्लॉटला तुम्हाला सांगतो उष्णतेमुळं मुळ्या सडण्याचा प्रॉब्लेम, कंदकुजचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येकाने आपल्या हळद प्लॉटच्या मुळ्या जाऊन चेक करा आणि सड कुठं आहे का, कंदमाशी कुठं आहे का याचं असं पद्धत बघून त्या पद्धतीने त्याचं नियोजन करा. जर कुणाच्या प्लॉटला जमिनीत जर सड लागली असेल, मुळ्या खराब होत असेल तर त्यांनी जमिनीमधून आपल्याला अतिशय उत्कृष्ट दर्जाचं जर म्हटलं तर हे बघा, कोसाइड नावाचं हे औषध आहे बघा, ज्याच्यामध्ये कॉपर हायड्रॉक्साईड 46.1 आहे. हे कोसाइड 3000 नावानं आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हे मेटॅलिक कॉपर म्हणून सुद्धा जमिनीमध्ये मार्केटमध्ये ओळखले जाते. तर याचं 250 ग्राम प्रति एकर प्रमाण एखादं कीटकनाशक जे तुमच्या ओळखीचं असेल हमलासारखं 500 ml आणि एखादं स्टिकर असं कॉम्बिनेशन करून मूळसडीसाठी द्या. एक लक्षात घ्या, त्याच्यासोबत एखादं चांगल्या कंपनीचं ह्युमिक वापरणं गरजेचं आहे. ह्युमिक जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. ज्या ज्या शेतकऱ्यांनी अगोदर ज्या ब्ल्यू कॉपर सिलिकॉन दिलं त्या प्लॉटला मेजरली प्रॉब्लेम माझ्या तरी पाण्यात आली नाही, पण पुन्हा नाही जर वापरला असेल, प्रॉब्लेम असेल तर त्यांनी याचं नियोजन करा आणि आपला प्लॉट शेप राहण्यासाठी कसं मदत होईल याच्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.